श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या अवतार काळात फोटोग्राफी या कलेचा लोकांना नव्यानेच परिचय झाला होता. या व्यवसायातील एका फोटोग्राफरची स्वामी समर्थांचा फोटो काढून ही कला जनमानसात लोकप्रिय करण्याची खूप इच्छा होती. अनेक चमत्कार करून लोकांमध्ये महापुरुष म्हणून प्रसिद्ध झालेल्या श्री स्वामी समर्थांचे छायाचित्र टिपण्याचा त्याचा निर्धार होता. अक्कलकोटला पोहोचल्यावर छायाचित्रकाराने श्री स्वामींच्या भक्तांना त्याची इच्छा सांगितली. त्यावेळी त्यावेळी भक्तांनी सांगितले की स्वामींच्या पूर्व परवानगीशिवाय तो फोटोग्राफर फोटो काढू शकत नाही. तथापि तथापि आपल्या कौशल्यावर प्रचंड अहंकार आणि प्रचंड आत्मविश्वास असलेल्या छायाचित्रकाराने विचार केला, श्री स्वामी किंवा इतर कोणाच्याही लक्षात न येता मी फोटो काढू शकतो. कॅमेराला कॅमेऱ्याला लहान किंवा मोठ्या व्यक्तीमधला फरक कळतो का? विज्ञान खोटे आहे का? श्री स्वामींना काही कळणार नाही या विचाराने त्यांनी धाडसाने फोटो काढला. काढलेला फोटो डेव्हलप केला काढलेला फोटो डेव्हलप केला आणि अभिमानाने स्वामींना दाखवला. फोटो न पाहताच स्वामींनी तो फोटो आपल्या भक्तांना दाखवण्यास सांगितले. एका भक्ताने फोटो पाहून सांगितले एका भक्ताने फोटो पाहून सांगितले की तो श्रीराम आहे. एका भक्ताने फोटो पाहून सांगितले की तो राम आहे. दुसऱ्या भक्ताने सांगितले की तो विष्णू आहे. दुसऱ्या भक्ताने सांगितले की तो विष्णू आहे. तिसऱ्या भक्ताने ती भवानी माता असल्याचे सांगितले आणि चौथ्या भक्ताने तो खंडोबा असल्याचे सांगितले. चित्रात सर्वांना त्यांचे कुलदैवत दिसले. चित्रात सगळ्यांना त्यांचे कुलदैवत दिसले. फोटोग्राफरला हसू आले. फोटोग्राफरला हसू आले. आपल्या गुरुलाही हे माणसं नीट ओळखू शकत नाहीत असे म्हणत फोटोग्राफरने सगळ्यांना खूप हिणवलं आणि फोटोग्राफरने तो फोटो स्वतः श्री स्वामी समर्थांना दिला आणि पाहण्याची विनंती केली. श्री स्वामींनी ते चित्र धरून पाहिल्यावर त्यांनी विचारले, मी असा दिसतो का? असे म्हणून श्री स्वामी मोठमोठ्याने हसायला लागले. काय चमत्कार पहा मित्रांनो, काय चमत्कार पहा मित्रांनो. त्या फोटोत श्री स्वामी समर्थांऐवजी माकडाचे चित्र होते.
हे पाहून फोटोग्राफरने शर्मेने मान खाली घातली. देवाच्या सामर्थ्यापुढे विज्ञान नेहमीच कमी पडते हे त्या फोटोग्राफरला समजले. फोटोग्राफरने श्री स्वामी समर्थांच्या पाया पडून साष्टांग नमस्कार केला आणि श्री स्वामींची क्षमा मागितली आणि फोटो काढण्याची श्री स्वामींची परवानगी सुद्धा मागितली. श्री स्वामी दयेचे अवतार, त्यांनी लगेच हसत हसत त्याला फोटो काढायची परवानगी दिली. फोटो अगदी वैशिष्ट्यपूर्ण आणि अद्भुत निघाला. या फोटोच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांची कीर्ती अधिकाधिक सर्वत्र पसरली आणि मग अनेक फोटोग्राफर अक्कलकोटात गेले. ज्यांनी ज्यांनी घेतलेला फोटो चांगला आला त्यांची कीर्ती सर्वत्र वाढू लागली. एकदा असे छायाचित्र काढायला पतके नावाचा फोटोग्राफर आला. एकदा असे छायाचित्र काढायला पतके नावाचा फोटोग्राफर आला. त्यांनी ती श्री स्वामींना फोटो काढण्याची परवानगी मागितली. त्यांनी श्री स्वामींना फोटो काढण्याची परवानगी मागितली. श्री स्वामींनी हसत हसत सहमती दर्शवली आणि संध्याकाळी पाच वाजता फोटो काढण्यासाठी येण्याचे सांगितले. पतके पाच वाजण्यापूर्वीच पोचले. पतके पाच वाजण्यापूर्वीच पोचले आणि योग्य क्षणाची वाट पाहू लागले. घड्याळात सहा वाजले. घड्याळात सहा वाजले आणि श्री स्वामींनी पतके यांना बोलावून हुक्का तयार करण्यास सांगितले. शेवटी सात वाजले. शेवटी सात वाजले. श्री स्वामींनी पतके यांना फोटो काढण्याची परवानगी दिली. मात्र आधीच रात्रीचा अंधार पडला होता. पतके खूप दुःखी झाले आणि म्हणाले, स्वामी, या अंधारात फोटो काढता येणार नाही. महाराज मोठमोठ्याने हसले. महाराज मोठमोठ्याने हसले आणि पतके यांना कॅमेऱ्याची फिल्म डेव्हलप करण्यास सांगितले. श्री स्वामींचा एकही फोटो काढलेला नव्हता. श्री स्वामींचा पतके यांनी एकही फोटो काढलेला नव्हता. तरी सुद्धा फिल्म डेव्हलप का करायची हे पतके यांना समजले नाही. मात्र मात्र श्री स्वामी महाराजांचा शब्द आणि त्यांची आज्ञा मानून पतके यांनी कॅमेऱ्याची फिल्म डेव्हलप केली. आ काय चमत्कार, काय चमत्कार मित्रांनो! त्यात श्री स्वामी महाराजांचे हुक्का ओढतानाचे छायाचित्र होते. हे चित्र पाहून पतके अवाक झाले.
हे चित्र पाहून पत्के आवाज आवाज झाले. एकही फोटो काढलेला नसताना एकही फोटो काढलेला नसताना श्री स्वामी महाराजांचा फोटो आलेला पाहून पत्के आश्चर्यचकित झाले. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी या स्वामी वचनाची पत्के यांना प्रचिती मिळाली. आदराने त्यांनी स्वामींना दंडवत केला. श्री स्वामी समर्थ. जय गजानन.